विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात दिवसेंदिवस प्रचंड वेगाने उलथापालथी होत आहे. ChatGPTच्या पाठोपाठ आता AI अर्थात यंत्रमानवाचा बोलबाला होतोय. भविष्यात याचा वापर मोठ्या प्रमाणात मोठमोठ्या कंपन्यांकडून करण्यात येणार हे सांगावयास भविष्यवेत्याची गरज नाही. विविध वाहिन्यांमध्ये कार्यरत असणाऱ्या आणि 24 तास बातम्यांचा रतीब घालणाऱ्या न्यूज अँकर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अनेकांच्या मनात धाकधूक वाढवणारी घटना काही महिन्यांपूर्वी जागतिक स्तरावर घडली आहे. बातमी विश्वातील अत्यंत विश्वासार्ह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इंडिया टुडे चॅनलने बातम्या सांगण्यासाठी सना नावाच्या एका यंत्रमानवाची नियुक्ती केली आहे. त्याचेच अनुकरण अन्य दिग्गज न्यूज चॅनलनी करण्यास प्रारंभ केला असून ही एक प्रकारे माध्यम क्षेत्रात धोक्याची घंटाच वाजताना दिसते. नमस्कार, मी आत्मजा निरलगी आणि आपण पाहताय सत्यवेध. वृत्तवाहिन्यांच्या क्षेत्रात क्रांती घडवणारी कामगिरी चीनच्या झिन्हुआ या सरकारी वृत्तवाहिनीने 9 नोव्हेंबर 2018 रोजी केली. अगदी मानवी अँकरसारखाच हुबेहूब दिसणारा हा अँकर खऱ्याखुऱ्या अँकरसारखाच बातम्या वाचतो. झॅक झेलो असे या न्यूज अँकरचे नाव आहे. वास्तविक AI तंत्रज्ञानाचा वापर याआधी चीनच्याच ड्रॅगन टीव्हीने सन 2015मध्ये केला होता. त्यावेळी लाईव्ह ब्रेकफास्ट शोमध्ये हवामान वृत्त सादर करण्याचे काम AIने केले होते. भारताचा शत्रू असणारा चीन विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात नवनवीन शोध लावण्यात नेहमी अग्रेसर असतो हे अनेकदा समोर आले आहे. खऱ्याखुऱ्या माणसाप्रमाणे बातम्या सांगणारा हा आभासी न्यूज अँकर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानावर काम करतो. हा आभासी न्यूज अँकर यंत्रमानव नाही किंवा मानवाचे 3D digital model देखील नाही. हा अँकर म्हणजे माणसासारखे दिसणारे एक ॲनिमेशन आहे, त्यालाच AI असे म्हणतात. AI news अँकर सलग 24 तास बातम्या वाचू शकतो. वेळोवेळी ब्रेकिंग न्यूज देण्यासाठीही या अँकरचा योग्य उपयोग चीनमधील न्यूज चॅनल करतात. सध्या देखील देश विदेशात जे AI news अँकर बातम्या सांगण्याचे काम करीत आहेत त्या अँकरचा आवाज, शब्दफेक, ओठांची हालचाल, चेहऱ्यावरील हावभाव हे एखाद्या व्यावसायिक न्यूज अँकरसारखेच आहेत. दीर्घकालीन विचार केल्यास AI तंत्रज्ञानामुळे न्यूज कंपनीची आर्थिक बचत होते हे दुर्लक्षून चालणार नाही. शिवाय AI कर्मचारी म्हणून नियुक्त केले की सुट्टी, रजा हे प्रकार नाहीत. त्याचा रिमोटच आपल्या हातात असल्यामुळे आपण जशा आज्ञा देतो त्याच पद्धतीने AI काम करणार हे वेगळे सांगायला नको. चीनच्या पावलावर पाऊल ठेवून जगातील विविध न्यूज चॅनलनी बातम्या सांगण्यासाठी AIची नियुक्ती केली आहे. नवतंत्रज्ञानाचे वारे भविष्यकाळात वेगाने वाहण्यास प्रारंभ होणार आहे. परंतु लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून विचार केल्यास भारतापेक्षाही 2 पावले पुढे असणाऱ्या चीनमध्ये हे वारे 5 ते 6 वर्षापासूनच घोंगावत आहे.
त्यामुळे बेरोजगारी निर्माण होईल का असा प्रश्न काहींना पडू शकतो. परंतु माध्यम क्षेत्रापुरता विचार करायचा म्हटला तर मागील 10 ते 15 वर्षात या क्षेत्रात किती नवीन चेहरे आले याचा लेखाजोखा घेणे गरजेचे आहे. पत्रकारितेची पदवी आणि पदविका घेणे वेगळे आणि प्रत्यक्षात वेळ काळ पाहून काम करावे लागत असलेल्या माध्यम क्षेत्रात 24 तास कार्यरत राहणे वेगळे. म्हणून एआयमुळे बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळेल असा समज असेल तर तो साफ चुकीचा आहे. बदल हा काळाचा नियम आहे. नव्या बदलांना न घाबरता सामोरं जाणं हेच आपल्या हातात आहे. त्याचेच प्रत्यंतर आपल्याला वृत्तनिवेदक अर्थात अँकर विषयात येत आहे. त्यामुळेच माध्यम क्षेत्रातही एआय प्रवेशामुळे चलबिचल झाल्याचे पाहावयास मिळाले नाही. वर्तमान काळातच एआय अँकरची संख्या वाढत चालली आहे. ओडिसा टीव्ही वाहिनीने लिसा, न्यूज 18 पंजाब आणि हरियाणाची एआय कौर, कर्नाटक टीव्हीच्या कन्नड वाहिनीची सखी ही एआय अँकर अतिशय लोकप्रिय आहे. 2022 साली चीनमध्ये झालेल्या हिवाळी ऑलिम्पिकमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारित एआय केवळ हावभाव करताना दिसला होता. रशियातील स्नेहजाना तुमानोवा आणि कुवेतमधील फेधा हे यंत्रमानव देखील बातम्या देताना 2023 साली दिसले होते. यावर्षी देखील देशातील काही न्यूज चॅनलनी एआय फॉर्म्युला वापरला तर त्यात आश्चर्य वाटण्याचे काहीच कारण नाही. तसे पाहिले तर एआय हा एक नवा पर्वाचा आरंभ आहे. आगे आगे देखो होता है क्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.